मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मी रविकुमार पंडित, आपल्या सर्वांचा दोस्त, अजिंक्य एंटरप्राइजेस घेऊन आलो आहे आणि तुमच्यासाठी आणखी एक भन्नाट जबरदस्त ऑफर. आज मी तुमच्या सर्वां सर्वांसाठी आणलेली आहे सिंटेल कंपनीची बत्तीस इंची स्मार्ट LED टीव्ही. या टीव्हीमध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे, मी सांगणार आहे. या टीव्हीमध्ये आपल्याला मिळणार आहे Netflix, YouTube, prime video, Disney Hotstar या यासारखे बरेच असे ॲप आपल्याला या टी व्हीमध्ये इनबिल्ट मिळणार आहे. सोबतच या टी व्हीमध्ये आपल्याला ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी सुद्धा मिळणार आहे. त्याच्यानंतर या टी व्हीमध्ये आपल्याला एक वॉल माउंट स्टँड एकदम फ्री मिळणार आहे. सोबतच या टी व्हीला तुमच्या इशाऱ्यावर नाचवायसाठी या टी व्हीमध्ये मिळत आहे तुम्हाला व्हॉइस रिमोट आणि जबरदस्त क्वालिटी मध्ये आणि जबरदस्त ऑफरमध्ये ही टीव्ही आपल्याला मिळणार आहे. आणि या टीव्हीवर आपल्याला एक वर्ष रिपेअर नसून रिप्लेसमेंट वॉरंटी आपल्याला मिळणार आहे. हजार या टीव्हीची एम आर पी आहे अठरा हजार नऊशे आणि आपल्याला ही टीव्ही मिळणार आहे Ajinkya Enterprises Dongarkada ऑफर रेटमध्ये. ही टीव्ही मिळणार आहे आपल्याला फक्त आणि फक्त आठ हजार चारशे नव्याण्णव मध्ये. तर मित्रांनो, ही टीव्ही घ्यायला कुठे यायचंय? आमचा पत्ता अजिंक्य एंटरप्राइजेस, माली पाटील कॉम्प्लेक्स, नांदेड हिंगोली रोड, डोंगरकडा. आणि यासोबतच आपल्यासाठी आणखी एक जबरदस्त ऑफर, ही रील ही रील आपली दहा जणाला कोणताही कस्टमर शेअर करून येईल, त्या कस्टमरला आपल्याकडून मिळणार आहे एक आकर्षक गिफ्ट. वन प्लस कंपनीचे इयरबड आपल्याला एकदम फ्री भेटणार आहे. हा हे आपल्या पेजला लाईक करा, फॉलो करा आणि ही रील जास्तीत जास्त शेअर करा.